Hello guys, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर आज गाईज मी रेसिपी बनवणार आहे गाजरची हलव्याची. तर आज मी गोड पदार्थामध्ये गाजरचा हलवा बनवणार आहे. तर इथे मी गाजर सव्वा किलो गाजर असं किसून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने त्याला मी किसून घेतलेलं आहे. आणि त्यासाठी लागणार आहे इथे मी ब बदाम घेतलेले आहेत, भिजवून ठेवलेत पाण्यामध्ये. काही वेळ असं मी पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते. आता त्याचे सालं काढून त्याला मला बारीक कट करून घ्यायचे. आणि त्याचबरोबर घेतलेले साखर आणि बाकीचे इथे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत आणि इथे वेगळे मी बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे आणि वेलची घेतलेली आहे आणि इथे आहे केसर. तर केसरसुद्धा मी आज गाजरच्या हलव्यामध्ये वापरणार आहे. आणि त्याचबरोबर घेतलेलं आहे तूप. तर आता बनवायला सुरुवात करते. तर गाईस इथे कढाई मी चढवलेली आहे आणि कढाईमध्ये मी दीड लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. मी दूध ग गोकुळचं वापरलेलं आहे. तर गाजर मी घेतलेले सव्वा किलो. तर सव्वा किलोमध्ये मी दूध वापरलेले आहे दीड लिटर. तर हे आता मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता याला मी असं गरम करायला ठेवायचं आहे, उकडायला ठेवायचं आहे. उकडं आल्यानंतर त्यामध्ये गाजर घालणार आहे. तसं पटापट मी गाजरचा हलवा बनवून घेते. तर काय ते मी दूध असं छान पे उकळून दिलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे गाजर, जे गाजर मी किसून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मी असं गाजर दुधामध्ये घालून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित शिजवायला ठेवायचे दुधामध्ये गाजर. तर गाईज आता मी गाजर येथे शिजवायला ठेवते दुधामध्ये. तोपर्यंत मी ड्रायफ्रूट कट करून घेते बारीक पीसेसमध्ये. गाईज आता तोपर्यंत मी बदाम आहेत ते सोलून त्याचे बारीक बारीक पीसेस करून घेते, पीस करून घेते, म्हणजे कट करून घ्यायचं आहे बारीक. तर गाईज असे बदाम मी कट करून घेतलेले आहेत. आता ते मला घालायचे गाजरमध्ये.
असं गाजर व्यवस्थित शिजवून घ्यायचे. आता त्यामध्ये घालणार आहे, तर काय आता यामध्ये घालणार आहे केसर. हे असे एवढं मी केसर घालत आहे. असं छानपैकी आता घालून गाजर शिजवून घ्यायचं आहे दुधामध्ये. तर गाईस हे सगळे ड्रायफ्रूट्ससुद्धा मी कट करून घेतलेलं आहे. तर हे काढून घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये. तर आता गाईस आता गाईस इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर गाईस आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी साखर आणि वेलची वाटून घ्यायची आहे. वेलचीची पावडर करायची आहे, त्यामुळे थोडीशी साखर मला घालून ते वेलची पावडर करून घ्यायचे. तर आता मी ही वेलची आहे ती वाटून घ्यायची. सालीसकट वेलची घालू शकता अगर तुम्हाला घालायची असेल तर. आता हिला मी वाटून घेते. तर गाईस अशी वेलची वाटून घेतलेली आहे साखरमध्ये थोडीशी. आता मी आता हे गाजर सुद्धा दुधामध्ये शिजायला आलेलं आहे. आता यामध्ये घालायचे साखर. हे जे बाकीची साखर आहे ती घालून घेते. आणि त्यानंतर जे वाटलेली पिठी साखर आहे त्यामध्ये मी वेलची घातली होती ती सुद्धा यामध्ये घालायची. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं छानपैकी गाजरचा हलवा बनवून घ्यायचा. आता यामध्ये घालायचे तूप. मी अगोदर तुपाचा वापर करत नाही, आता तुपाचा वापर करते यामध्ये. तर आता यामध्ये घालायचे तूप, थोडं थोडं करून तूप घालायचंय. आता बाकीचं तूप घालून घ्यायचं यामध्ये. आता व्यवस्थित शिजवायला ठेवायचं. आता आणखी थोडा वेळ गाजरला शिजवायला ठेवायचं आहे, जोपर्यंत त्याचं पाणी सुकत नाही तोपर्यंत शिजवायला ठेवायचं आहे. साखर घातल्यामध्ये साखर घातल्यामुळे थोडं ओलसर झालेले आहे गाजर, तर ते आता आपल्याला सुकवायचे आहे. तर गाईज असं छानपैकी गाजरचा हलवा झालेला आहे. आता यामध्ये घालणार आहे मनुके. तर असे हे मनुके सुद्धा घालायचे आहेत. मनुके मी अगोदर घालत नाही, शेवटला घालते. आता व्यवस्थित त्याला परतून घ्यायचंय, असं छानपैकी बनवून घ्यायचंय गाजरचा हलवा. तसं छानपैकी बनवून घ्यायचंय गाजरचा हलवा. पाहू शकता आता व्यवस्थित झालेलं आहे, एकदम टेस्टी बनलेला आहे. अगदी सोपी रेसिपी आहे गाजर हलव्याची. आता हे झालेलं आहे गाजरचा हलवा. आता ते काढून तुम्हाला दाखवते कसं झालेलं आहे. एकदम छान टेस्टी झालेलं आहे गाजरचा हलवा. असं छानपैकी बनवून घ्यायचं आहे गाईज. अगदी सोपी रेसिपी आहे गाजर हलव्याची, लगेच झटपट बनणारी रेसिपी आहे गाजर हलव्याची. खूप छान टेस्टी बनले गाजरचा हलवा. तुम्ही पण तुमच्या घरी अशाच पद्धतीने बनवा. आणि गाईज तुम्हाला रेसिपी कशी वाटली त्यावरती कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आता त्यावरती घालायचे ड्रायफ्रूट जे मी पिस्ता वगैरे कट करून घेतलं होतं, असं छानपैकी घालायचं. तर गाईज कशी वाटली रेसिपी कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.